नमस्कार मैत्रिणी, namarata's Creation या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण सुंदर असे मोत्याचे फूल रांगोळी शिकणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, आपल्याला दोन प्रकारचे रंगीत मोती लागणार आहे. तुम्ही कुठलाही कलर वापरू शकता. मी आकाशी आणि राणी कलर घेतलेला आहे आणि पांढरे मोती, तिघही मोती 6 नंबरचे आहेत. तुंगूस, कात्री आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे सुई. चला तर मग आपण फूल बनवायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 30 मोती ओवून घ्यायची आहे. हे पहा, ही गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 30 मोती ओवून घ्यायची आहे. मी हे 30 मोती ओवून घेतलेले आहे पहा. आता आपण एकदा ते मोती मोजून घेणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. हे 30 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, आपण ही जी गाठ पाडली धाग्याला, ही गाठ पाडलेली आहे, ही गाठ पाडलेली आहे, त्याच्याजवळचा हा एक मोती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी आपण सुई आता वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अशी वरती अलगद अशी काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. तर आपला हा असा मोत्याचा गोल तयार होतो. आता हा गोल तयार झालेला आहे, पण हा व्यवस्थित दिसतोय का? नाही. तर आपल्याला ह्या सगळ्या मोत्यांमधून परत एकदा सुई बाहेर काढायची आहे. ह्या सगळ्या मोत्यांमधून आपण सुई आता बाहेर काढू. पहा, 1 2 3 4
आजी मी छोटा आला होता.
4 1 2 3 4, परत 1 2 3 4.
1 2 3 है.
1
काय आहे?
तुझी पप्पी देतो.
2, 3, 4. सगळ्या मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढून घेत आहोत. पहा, म्हणजे आपला हा मोत्याचा गोल व्यवस्थित असा सुंदर दिसेल. आणि गोल व्यवस्थित झाल्यामुळे आपल्याला त्याच्यात डिझाईनसुद्धा छान करता येते. हे पहा, आता थोडेसेच मोती राहिलेले आपले सुई काढायचे. फुल एकदम सोपे आहे मैत्रिणींनो. हे पहा, आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सगळ्या मोत्यांमधनं सुई काढून घेतल्यानंतर आपल्याला आता इथे पाकळी बनवायची आहे फुलाची. त्याच्याकरता आपण आता एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती, एक रंगीत मोती, 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, अशी आपली सुई आता सगळ्या मोत्यांमधून बाहेर निघालेली आहे. असा आपला हा मोत्याचा व्यवस्थित असा गोल तयार झालेला आहे. पहा, आता आपली सुई ह्या 2 मोत्यांच्या मध्ये निघालेली आहे. आता आपण सुईमध्ये एक रंगीत मोती, हे पहा, हा एक रंगीत मोती मी ओवून घेतलेला आहे आणि 4 पांढरे मोती, 1, 2, 3 आणि 4, हे 4 पांढरे मोती ओवले. परत एक रंगीत मोती ओवायचा आहे आपल्याला. एक रंगीत, 4 पांढरे, एक रंगीत. किती मोती झाले आपले? 4, 5, 6. आता आपल्याला 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले. एक रंगीत, 4 पांढरे, एक रंगीत, 5 पांढरे. आता आपल्याला 4 दुसऱ्या कलरचे मोती घ्यायचे. तर मी आकाशी कलर घेतलेला आहे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 रंगीत मोती मी ओवून घेतलेले आहे. पहा, हे 4 मोती ओवल्यानंतर आपल्याला आपण किती मोती ओवले इथे एकूण पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हे 4 15. एक रंगीत, 4 पांढरे, एक रंगीत, 5 पांढरे, 4 रंगीत. आता हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतलेले. मी आकाशी रंग घेतला. आता हे 3 मोती मी खाली करून घेतले. पहा, हे 3 मोती खाली केल्यानंतर हा एक आकाशी आणि हा वरचा त्याच्या ह्याच्यावरचा हा पांढरा मोती, ह्या 2 मोत्यातून आपल्याला सुई काढायची. हा एक रंगीत मोती आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती, अशी आपल्याला सुई वरती काढायची आहे. पहा, ही अशी आपण सुई वरती काढून घेतलेली आहे. बाकीचे मोती आपले असे आले. पहा, इथे असा आकार तयार होतो. पहा, व्यवस्थित असा धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हा आकार व्यवस्थित तयार होतो. पहा, हा असा आकार तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला ह्या साईडला आपण 15 मोती ओवले. आता आपल्याला इथे हा एक मोती आहे, इथे आपण 5 मोती ओवले, तर आता आपल्याला इथे 4 मोती ओवायचे पांढरे. हे पहा, 4 मोती आता आपण पांढरे ओवून घेणार आहे. 1, 2, 3, 4, 4 मोती ओवले, एक रंगीत. हे 5 पांढरे मोती झाले. इकडचा एक मोती आणि हे 4 मोती, असे हे 5 मोती आपले झालेले आहे. पहा, 1, 2, 3, 4, 5, एक रंगीत. आता परत आपल्याला 4 मोती ओवून घ्यायचे आहे. पांढरे 4 मोती ओवायचे. 1, 2, 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आपण. आणि आता आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं मैत्रिणींनो आपल्याला, हे पहा, अशी आपली पाकळी तयार झालेली आहे. पाकळी तयार झाल्यानंतर आपल्याला 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. 1, 2, 3 हे 3 पांढरे मोती, ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, 1, 2, 3 समोरच्या दिशेनेच आपल्याला सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे ह्या लाईनीतला हा रंगीत मोती आणि त्याच्यावरचा हा पांढरा मोती, इथे आपली सुई बाहेर अशी अलगद काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे अशी आपली पाकळी तयार झालेली आहे. आणि आता परत आपल्याला 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, आता हा एक मोती, 1, 2, 3 हे 3 मोती, 1, 2 आणि 3 ह्या 3 मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघाली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. आणि आता परत लक्ष द्या हा मैत्रिणींनो, आता परत आपल्याला इथे एक रंगीत मोती ओवायचा आहे. हा एक रंगीत मोती, परत 4 पांढरे मोती, 1, 2, 3 आणि 4 हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतले. एक रंगीत, 4 पांढरे. आता परत एक रंगीत मोती ओवायचा. परत आपल्याला 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1, 2, 3, 4 आणि 5. हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले. आणि आता आपल्याला खाली परत दुसऱ्या रंगीत मोती ओवायचे आहे 4. हे पहा, आता मी हे 4 रंगीत मोती ओवून घेते. 1, 2, 3 आणि 4. हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतले. आणि आता परत तुम्हाला सांगते पहा, हे 4 रंगीत मोती ओवले, हे 3 मोती आपण खाली करून घ्यायचे आहे आणि त्याच्यातला हा एक रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती, ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची. एक रंगीत आणि एक पांढरा, अशी सुई वरच्या दिशेने आपल्याला परत बाहेर काढायची आहे. पहा, हे असे आपले इथे अशी डिझाईन तयार झालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता आपल्याला पहा, ह्या लाईनला आपण इकडे हे 5 मोती ओवले, 1 2 3 4 5, हे 5 पांढरे मोती ओवले. आता आपल्याला इकडे 4 पांढरे मोती ओवायचे, हा 1 2 5 होतात. आता मी परत 4 मोती ओवून घेते. 1 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती ओवले. आणि हे 4 पांढरे मोती ओवल्यानंतर आपली सुई ही जी आपण एक पाकळी बनवली सुरुवातीला, ह्या पाकळीतल्या ह्या रंगीत मोत्यातून सरळ ह्या सगळ्या मोत्यातून वरती काढायची. हा रंगीत मोती 1 2 3 4 5 6, ह्या 6 मोत्यातून आपल्याला सुई आता वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, मी ह्या रंगीत मोत्यात सुई घातली, दिसली का तुम्हाला? ह्या रंगीत मोत्यात घातली. त्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, 1 2 3 4 5, ह्या 5 मोत्यातून काढली पहा. आणि वरचा हा एक रंगीत मोती, हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, ही असे आपली इथे पाकळी तयार झालेली आहे. आणि आता 1 1 2 3 ह्या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. अशी आपली सुई बाहेर निघाल्यानंतर आपल्याला परत पुढच्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे ती पुढचे 3 पांढरे मोती, 1 2 3. आता मी तुम्हाला 2 पाकळ्या करून दाखवते मैत्रिणींनो. हां, हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली. आता परत आपल्याला एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती, हे पहा, 1 2 3 आणि 4 असे आपण 4 पांढरे मोती घातले. आता परत आपल्याला एक रंगीत मोती घालायचा आहे. हा एक रंगीत मोती आणि 5 पांढरे मोती. 1, 2, 3, 4 आणि 5 हे 5 रंगीत मोती घातले. आणि आता आपल्याला खाली 4 दुसरे रंगीत मोती घालायचे. 1, 2, 3 आणि 4 हे 4 रंगीत मोती घातले. आता परत लक्ष द्या मैत्रिणींनो, हे 3 खालचे रंगीत मोती सोडून द्यायचे आणि हा जो वरचा एक रंगीत मोती आहे हा आणि त्याच्यावरचा हा एक पांढरा, ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. हे पहा. आणि आता आपल्याला इकडे 4 पांढरे मोती ओवायचे. इकडचा हा एक मोती आणि इकडे 4 पांढरे मोती, असे आपले हे 5 मोती तयार होतात. आता मी तुम्हाला ही शेवटची पाकळी दाखवते मैत्रिणींनो. 1, 2, 3, 4 हे 4 मोती ओवले. आणि आता आपली सुई ह्या पाकळीतला हा गुलाबी मोती, हा गुलाबी मोती आणि त्याच्यावरचे हे 4 पांढरे मोती आणि त्याच्यावरचा हा गुलाबी मोती, ह्याच्यातून सुई निघेल. म्हणजे किती मोत्यातून निघेल पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, ह्या 6 मोत्यातून सुई आपली वरच्या दिशेने बाहेर निघणार आहे. पहा, अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. ही आपली इथे तिसरी पाकळी तयार झाली पहा. आणि परत 1, 2, 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर निघेल पांढऱ्या. आणि आता परत त्याच्या पुढचे 3 पांढरे मोती ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची पहा. 1, 2 आणि 3, 1, 2 आणि 3. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मैत्रिणींनो काय करायचं ते. इथे एक रंगीत मोती घ्यायचा, नंतर 4 पांढरे घ्यायचे, एक रंगीत घ्यायचा, 5 पांढरे घ्यायचे आणि 4 दुसरे रंगीत घालायचे. खालचे 3 सोडून एक रंगीत आणि एक पांढरा ह्या मोत्यातून 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची. आणि इकडच्या लाईनचे 5 मोती आहेत, तर हा एक शेवटचा पांढरा आणि इकडे 4, असे करून तुम्हाला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि पुढच्या 3-3 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तुम्ही असे इथपर्यंत करा, मी तुम्हाला पुढचं दाखवते कसं करायचं ते.
झालं.